नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. तेल्हारा तालुक्यातील क्रीडा संकुल असलेल्या स्थिती संदर्भात आमदार अमोल मिटकरी यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात केले प्रश्न उपस्थित. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील क्रीडा संकुलाची असलेली दयनीय स्थिती व अधिकाऱ्यांची अनावस्था याबाबत आमदार अमोल मिटकरी यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात प्रश्न उपस्थित केला. तसेच अकोला जिल्हा संकुलासाठी सुद्धा दिलेल्या निधीचा कशा प्रकारे व कधीपर्यंत नियोजन करण्यात येईल, तसेच तालुका क्रीडा तसेच विविध पदभरती कधी करण्यात येईल असा प्रश्न उपस्थित केला. यावर लवकरच तीन कोटी रुपयांचा निधी, त्यामध्ये संरक्षण भिंत, इनडोअर हॉल, क्रीडा साहित्य, ड्रेनेज व्यवस्था, रेन वॉटर हार्वेस्टिंग इत्यादी गोष्टींचा समावेश करून लवकरच अंदाजपत्रक तयार करून सध्या असलेल्या क्रीडा संकुलाची स्थिती सुधारली जाईल असे आश्वासन क्रीडा मंत्री नामदार दत्ताजी भरणे यांनी सभागृहात दिले.
जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील क्रीडा संकुलाच्या संदर्भातला आहे आणि यामध्ये उत्तर जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांकडून जर मंत्री महोदय प्राप्त झालं असेल की ज्यामध्ये दोनशे मीटर धावनपथ, इंडोर बॅडमिंटन कोर्ट, बंदिस्त ओपन जिम ह्या सुविधा एकदा प्रॅक्टिकल जाऊन तिथे आहेत का हे स्वतः कोणाला तरी तपासणीला तुम्ही पाठवा. ह्या अशा प्रकारचं उत्तर जर जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांकडून आलं असेल ना तर हे दिशाभूल करणारं उत्तर आहे. आणि पुढच्या दोन, तीन आणि चारला तुम्ही डायरेक्ट उत्तरात दिलेलं आहे की अकोला जिल्ह्याकरता एकूण दोन तालुका क्रीडा अधिकाऱ्यांची पदे ती आता मंजूर आहेत. मग ते कधी भरणार कधी आता आपण? माझे आता या प्रश्नाच्या अनुषंगानं महत्वाचे प्रश्न माननीय मंत्री महोदय असे आहेत की रुपये शंभर लक्ष अनुदानातून सीसीटीव्ही अन्य सुविधा टप्प्याटप्प्याने कधीपर्यंत पूर्ण होतील, तसेच सदर अनुदान केव्हा वितरित झाले? दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अन्वये सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षासाठी तसेच चोवीस पंचवीस या वर्षासाठी तीन लक्ष हे कसे काय मंजूर करण्यात आले? तालुका क्रीडा अधिकारी पद मंजूर नसलेल्या तालुक्यातील पदनिर्मितीच्या प्रस्तावावर शासनाचा निर्णय झाला आहे का? नसल्यास त्याचं कारण काय? आणि सध्या नेमण्यात आलेल्या क्रीडा मार्गदर्शक लिपिक व सुरक्षा रक्षक यांचे वेतनावर किती खर्च करण्यात आला आहे? आणि एका जिल्ह्यामध्ये एक जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांची कालमर्यादा किती असते? म्हणजे ते जिल्हा क्रीडा अधिकारी वेगवेगळ्या सरकार बदलतं, आपलं वेगवेगळं सरकार तरी जिल्हा अधि क्रीडा अधिकारी एकच राहतात. अकोला जिल्हा क्रीडाची संकुलाची इमारत बघा मंत्री महोदय, अत्यंत गलिच्छ आहे, म्हणजे सांगताना पण लाज वाटते. त्याच्यामुळे अकोला जिल्ह्यासंदर्भातला प्रश्न आहे, याचं स्पेसिफिक उत्तर आपण द्यावं अशी विनंती.
सभापती महोदय, राज्यामध्ये एकूण तीनशे अठ्ठावन्न तालुके आहेत आणि त्यामध्ये फक्त शंभर तालुका क्रीडा अधिकारी यांचीच पदे मंजूर आहेत आणि त्यामुळे सद्यस्थितीत तालुका क्रीडा अधिकारी मंजूर नसलेल्या तालुक्याचा कार्यभार हा जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयातील तालुका क्रीडा अधिकारी व क्रीडा मार्गदर्शक यांच्याकडे सोपवण्यात आलेला आहे. आणि सदस्यांनी मांडलेली वस्तुस्थिती खरी आहे की याच्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे तिथं सुविधा हे अपुऱ्या आहेत, परंतु मी त्यांना आपल्या माध्यमातून सांगतो की आम्ही लवकरच साधारणतः तीन कोटी रुपयाच्या प्रस्तावित कामामध्ये संरक्षण भीत, इंडोर हॉल, विद्युतीकरण, ड्रेनेज व्यवस्था, रेन वॉटर हार्वेस्टिंग व क्रीडा साहित्य इत्यादी क्रीडा सुविधा निर्मितीचे अंदाजपत्र ताबडतोब तयार केलं जाईल आणि त्याला राज्य क्रीडा विकास समितीसमोर मान्यतेसाठी ठेवून ते ताबडतोब तो प्रश्न मार्गी लावला जाईल.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.